मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी विधानसभेत एक नवीन घोषणा केली आहे. त्यानुसार आता महाराष्ट्रात मांस विक्रीसाठी मल्हार प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. ज्याच्याकडे मल्हार प्रमाणपत्र असेल तो झटका मटणाची विक्री करेल आणि विक्रेता हा हिंदू असेल. तसेच नितेश राणे यांनी हिंदू बांधवांना मल्हार प्रमाणित असलेल्या दुकानांमधून मांस खरेदी करण्यासाठी आवाहन केलं आहे. पण मल्हार प्रमाणपत्र आणि झटका मटण हे नेमकं काय आहे? चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. देशात दोन प्रकारचे मांस विकले जातात, एक म्हणजे हलाल मटण आणि दुसरं म्हणजे झटका मटण. या दोघांमध्ये जनावराचेच मांस असते, पण हलालमध्ये त्या जनावराला त्याच्या मानेची रक्तवाहिनी कट करून त्यातील संपूर्ण रक्त बाहेर निघण्याची वाट बघितली जाते, म्हणजे त्या प्राण्याला मृत्यूची जाणीव करून दिली जाते. आणि झटका प्रकारात त्या जनावराला बेशुद्ध करून एका झटक्यात धारदार हत्याराने त्याचे शिर धडापासून वेगळं केलं जातं, ज्यामुळे त्या प्राण्याला यातना कमी होईल. इस्लामिक मान्यतेनुसार इस्लाम धर्मीय हलाल मटण खातात आणि हिंदू झटका मटण. आता मल्हार प्रमाणित असलेले मटण हे फक्त बकरा आणि मेंढीचे मटण यात असणार आहे, त्यामुळे अशुद्ध मटण किंवा दुसऱ्या कोणत्याही जनावराचं मांस यात नसणार आहे. तसेच हे मटण झटका प्रकाराचे असणार आहे. नितेश राणे यांनी मल्हार प्रमाणित मांस खरेदी करण्यासाठी हिंदू जनतेला आवाहन केलं आहे. तसेच यामुळे हिंदू लोकांसाठी व्यवसायाची एक नवीन संधी उपलब्ध करून दिली असल्याचं म्हटलं जात आहे. पण यावरून विपक्ष फारच आक्रमक झालेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? ही घोषणा योग्य आहे का? यावरून धर्माचं राजकारण केलं जातंय का? याबाबत तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.